अमरावती महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व निष्पक्ष ठेवण्यासाठी कडक पावले उचलण्यात येत आहे. याच अनुषंगाने अमरावती महानगरपालिकेत संनियंत्रण समितीची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत काय निर्णय झाले, प्रशासन कितपत सज्ज होते, पाहूया सविस्तर अहवाल.
अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर बुधवार 24 डिसेंबर 2025 रोजी अमरावती महानगरपालिका कॉन्फरन्स हॉल येथे संनियंत्रण समितीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. निवडणूक अधिकारी तथा अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. बैठकीदरम्यान निवडणूक प्रक्रियेत होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी प्रशासनाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध निगराणी यंत्रणांचा आढावा घेण्यात आला. निवडणूक काळात स्थिर निगराणी पथक, भरारी पथक आणि व्हिडिओ सर्वेक्षण पथक कार्यरत राहणार असून बेकायदेशीर मद्यसाठा, रोख रक्कम, प्रचार साहित्य तसेच इतर संशयास्पद वस्तूंच्या वाहतुकीवर कडक नजर ठेवली जाणार आहे. निगराणी पथकाकडून जप्त होणाऱ्या वस्तूंवर तात्काळ आणि योग्य कार्यवाही व्हावी यासाठी स्वतंत्र संनियंत्रण समितीची स्थापना करण्यात आली आहे. पथकांकडून कोणतीही कार्यवाही झाल्यास त्वरित समितीला माहिती देणे बंधनकारक करण्यात आले आहे. निवडणूक प्रक्रिया अत्यंत संवेदनशील असल्याने कोणतीही हयगय किंवा दुर्लक्ष खपवून घेतले जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश बैठकीत देण्यात आले. प्रशासन पूर्ण तयारीत असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निर्भय व निष्पक्ष वातावरणात पार पाडण्याची सर्व यंत्रणा समन्वयाने काम करणार असल्याचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी यावेळी सांगितले.
एकंदरीत पाहता अमरावती महानगरपालिका निवडणूक 2025 साठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असून गैरप्रकार रोखण्याकरिता कडक निगराणी ठेवली जाणार आहे. नागरिकांनीही निवडणूक प्रक्रियेत सहकार्य करावे आणि आचारसंहितेचे उल्लंघन आढळल्यास त्वरित प्रशासनाच्या निदर्शनास आणावे, असे आवाहन करण्यात आले आहे.